अलमट्टी धरणाची उंची वाढवणे हा अत्यंत गंभीर विषय असून मुख्यमंत्री devendra fadanavis यांच्यासमोर हा विषय मांडलेला आहे. सगळेच लोकप्रतिनिधी याच्याबद्दल खूप गंभीर आहेत. जर धरणाची उंची वाढवली तर आणखी आमच्या विभागात पुराची स्थिती येण्याची शक्यता वाढते. त्यामुळे हा विषय विधानसभेत घेणार असून त्याचबरोबर केंद्रीय नेत्यांना सांगून हा प्रस्ताव कसा थांबवता येईल, जेणेकरून महाराष्ट्रातील लोकांना त्रास होणार नाही, त्याच्याबद्दल परिपूर्णपणे प्रयत्न करण्याची भूमिका आम्ही सगळे लोकप्रतिनिधी घेणार असल्याचे भाजपचे जिल्हाध्यक्ष आमदार डॉक्टर अतुल भोसले यांनी सांगितले आहे.
हा अत्यंत गंभीर विषय आहे. आम्ही राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या समोर हा विषय मांडलेला आहे आणि सगळेच लोकप्रतिनिधी याच्याबद्दल खूप गंभीर आहेत. जर का धरणाची उंची वाढवली तर आणखीन आमच्या विभागामध्ये पुराची स्थिती येण्याची शक्यता वाढते आणि त्यामुळं विधानसभेमध्ये देखील आम्ही हा विषय अनेक लोक घेणार आहोत. त्याचबरोबर आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना सांगून, केंद्रीय नेत्यांना देखील सांगून हा प्रस्ताव कसा थांबवता येईल, जेणेकरून महाराष्ट्रातल्या लोकांना त्रास होणार नाही, याच्याबद्दल परिपूर्णपणे प्रयत्न करण्याची भूमिका आम्ही सगळेजण मिळून घेणार आहोत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.